Solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं पाऊस झाल्यामुळं उजनीची वाटचाल ही आता तिशीकडे सुरू झाली आहे. आज 27 जुलै रोजी दुपारी 12 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दौंडमधला जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग सध्या कमी झाला दिसून येतोय. तो दौंडचा विसर्ग हा 55,857 क्युसेक्स इतका असला तरी उजनीची पाणी पातळी ही टक्केवारीमध्ये पाहायला गेलं तर उजनी धरण हे 28.42% इतकं झालेलं आज दुपारची अपडेट आपल्याला यासमोर मिळते आहे. जर सकाळची अपडेट आपण पाहिली असेल तर सकाळचा उजनीचा दौंडचा जो विसर्ग होता तो दौंडचा विसर्ग हा 87,764 क्युसेक्स इतका होता. तर टक्केवारीमध्ये उजनी धरण हे 23.50% इतकं होतं. म्हणजे 6 तासामध्ये उजनी जवळपास 3 ते 4 टक्क्यांनी वाढ झाली या ठिकाणी दिसून येते. त्यामुळं उजनी धरणाचा दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग आता थोडाफार कमी झाला दिसून येतोय. जो खडकवासलातून विसर्ग सोडला जात होता तो खडकवासलाचा विसर्गसुद्धा कालपासून बंद करण्यात आला आहे. काल 4 वाजता खडकवासला धरणाची जी दार आहे ते दारं बंद करण्यात आली आहेत. त्यामुळं पुण्यातला पाऊससुद्धा थोडा थांबला दिसून येतोय. एकंदरीतच पावसाची स्थिती आहे ती स्थिती थांबलेली जरी दिसली असली तरी दोनमधून जो काही थोडाफार विसर्ग येतोय त्या माध्यमातून उजनी ही हळूहळू आता तिशीकडं वाटचाल करीत आहे. जर पाऊस आणखीन सुरू झाला तर नक्कीच उजनी ही 50कडे वाटचाल करण्यासाठी दिसून येत आहेत. उजनीची ही अपडेट आहे ती अपडेट सध्या 28% असल्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पिण्या पाण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न सध्या सध्या तरी मिटला असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहेत. उजनी धरणाच्या ज्या काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल.